अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील खोकर गावात असलेलं गोरक्षनाथ मंदिर हे नाथ संप्रदायाचं एक जागृत श्रद्धास्थान आहे. महायोगी गुरु गोरक्षनाथांना समर्पित हे मंदिर भाविकांसाठी तपोभूमी म्हणून ओळखले जाते. येथे गोरक्षनाथांची मूर्ती व त्यांच्या चरणांचं दर्शन घेता येते. परिसरातील भाविक येथे नित्यनियमाने दर्शनासाठी आणि शांततेसाठी भेट देतात. गोरक्षनाथ मंदिर खोकर गावाची वैशिष्ट्ये. ऐतिहासिक महत्त्व. गोरक्षनाथ हे नवनाथांपैकी एक असून त्यांनी भारतभर भ्रमण करून नाथ परंपरेचा प्रसार केला. स्थान. खोकरगाव हे श्रीरामपूरच्या जवळ असल्याने नगर आणि परिसरातील गावांमधून भाविक येथे येतात. पूजा व उत्सव. मंदिरात दररोज पूजा अर्चा केली जाते. विशेषतः नाथ संप्रदायाचे महत्त्वाचे दिवस, पौर्णिमा किंवा गुरुवारी येथे विशेष गर्दी असते. वातावरण. हे मंदिर अतिशय शांत व निसर्गरम्य ठिकाणी वसलेले आहे. विशेष माहिती. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ हे जेव्हा भारत भ्रमण करत होते तेव्हा खोकर गावात येथे एका रात्री मुक्कामासाठी थांबले. तेव्हा तो मुक्काम होता हिंगलाज माताच्या मंदिरात. तेव्हापासून येथे गोरक्षनाथ यांचे वास्तव्य मानले जाते. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ यांनी खोकर गावात एक दिवस मुक्काम केल्यामुळे येथील भूमी पवित्र झाली आहे. या मंदिरात जणू गोरक्षनाथ वास्तव करत आहेत असे भाविक भक्तांना वाटते. दरवर्षी धर्मनाथ बीजच्या अगोदर या मंदिरात हरिनाम कीर्तन सप्ताह होतो व धर्मनाथ बीजच्या दिवशी त्याची सांगता केली जाते व नंतर 2 दिवसानंतर या मंदिराला यात्रेचं स्वरूप प्राप्त होते. गावातील भाविकांनी गोरक्षनाथांना केलेला नवस व आपली इच्छा पूर्ण झाल्यावर लोक इच्छापूर्ती झाल्यावर देवाला पेढे अर्पण करतात. अशा प्रकारे मोठा यात्रा उत्सव येथे होतो. या मंदिराचा जीर्णोद्धार दिनांक 3 मे 1975 वर्षी हरिभक्त महाराज आदित्वार नाथ महाराज यांनी केला. मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिराला नवीन ओळख निर्माण झाली. श्री गोरक्षनाथ यांचे मंदिर फार सुंदर असे आहे. आजूबाजू फार मोठा परिसर व परिसरात उंच असलेला श्री गोरक्षनाथ यांचा नावाचा ध्वज आकाशात फडकताना आपल्याला दिसतो. मंदिराच्या परिसरात झाडांनी परिसर अतिशय मंगलमय वाटतो. तसेच तेथे पूर्वकालीन जे बाबा महाराज होऊन गेले त्यांच्या समाधी आहेत, मंदिराच्या अलीकडे आहेत. खोकर गावात असलेले श्री गोरक्षनाथ यांचे मंदिर प्राचीन मंदिर म्हणून याची इतिहासात नोंद आहे व भक्ताच्या हाकेला धावणारे मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. श्री गोरक्षनाथ यांच्या मंदिरात प्रवेश करताना एका बाजूला प्रवेशद्वाराजवळ श्री शनिदेवाचे मंदिर व दुसऱ्या बाजूला श्री गणेशाचे लहान मंदिर असे दोन मंदिर लहान आहेत. त्यांच्या दर्शनी घेऊन आपण श्री गोरक्षनाथ यांच्या मंदिरात प्रवेश करतो.
गोरक्षनाथ यांच्या मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम श्री गोरक्षनाथ यांचे दर्शन होते व एका बाजूला मच्छिंद्रनाथ यांची मूर्ती आहे. गोरक्षनाथ यांच्या दुसऱ्या बाजूला हिंगलाज मातेची मूर्ती आहे. म्हणून या मंदिराला फार मोठी प्रसिद्धी मिळाली आहे. कारण भारतात हिंगलाज देवीचे मंदिर केवळ खोकर गावातच आहे, म्हणून या मंदिराला फार प्रसिद्धी आहे.